पालेभाज्यांचं नाव काढता घरात मुलांचं तोंड बघण्यासारखं असतं, म्हणजे ते अजिबात खाण्यासाठी तयार नसतात. पण आपण जरा अगदी वेगळ्या पद्धतीने पालेभाज्या जर बनवल्या तर ते नक्की आवडून खातील. त्यासाठी आज मी तुमच्याकरिता अगदी खास अशी पालकची आणि चण्याची अगदी चविष्ट पालक भाजी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली चविष्ट पालकची भाजी तयार आहे. तर पालकची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम काय करायचे, त्यामध्ये आपण चणे वापरणार आहोत, जे गावराने हरभरे असतात ते आपण यासाठी वापरणार आहोत. तर त्यांना काय करायचं, रात्रभर पाण्यामध्ये भिजून घ्यायचे, अगदी मऊसूत असे आपले जे हरभरे असतात ते भिजून घ्यायचे. अशा पद्धतीने मी रात्रभर 1 कप हरभरे हे भिजून घेतले. त्यानंतर ह्या हरभऱ्यातलं पाणी काढून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपण आता त्याला धुवून घेऊया. त्यानंतर हरभरे आपल्याला शिजवून घ्यायचे, त्यासाठी इथे कुकर घेतले. कढईमध्ये देखील आपण शिजवले तरी काही हरकत नाही. लगेचच यामध्ये गरम पाणी किंवा गार पाणी हे गरम करून घ्या. लगेच काय करायचं, यामध्ये लगेच चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. जर आतपर्यंत मीठ गेलं तर खूप छान अशी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. म्हणून हरभरे शिजवताना अगदी थोडंसं मिठाचा वापर करा. मीठ घातल्यानंतर धुतलेले संपूर्ण हरभरे आपण यामध्ये आता टाकून घेऊया. अंदाजाने आपण पालक आणि हरभऱ्यांचं प्रमाण हे ठरवून घेऊ शकतो. त्यानंतर काय करायचं, याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवरती फक्त आपल्याला 2 शिट्टी आपल्याला करून घ्यायची. अगदी पटकन हरभरे हे शिजतात, जास्ती वेळ आपल्याला हरभरे शिजवायला लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता मंद आचेवरती याच्या 2 शिट्ट्या ह्या करून घेतल्या. शिट्टी झाल्यानंतर काय करायचं, गॅस हा लगेचच बंद हा करायचा. इकडे आपल्या हरभरे हे शिजून तयार झाले, ते गार होत आहे, तोवर आपण हे पालक देखील शिजून घेणार आहोत. तर इथे मी एक जुडी पालक घेतले, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच साईडला कढईमध्ये आपण पाणी हे गरम करून घेऊया. पाणी गरम झाल्यानंतर लगेच काय करायचं, यामध्ये धुतलेली आपण आता संपूर्ण पालक हे टाकून घेऊया. तर आता आपल्याला पालक हे घातल्यानंतर वाटत असेल पाणी हे कमी आपल्याला वाटते, पण थोड्या वेळानंतर लगेच जे पालकाचं आकारमान आहे ते अगदी कमी होतं, सहज ते पाण्यामध्ये बुडते. तर अशा पद्धतीने आपल्याला आता ही पालक फक्त हलकीशी शिजून घ्यायची, जास्ती वेळ आपल्याला याचं शिजून घ्यायचं नाही. जास्ती वेळ शिजवल्यामुळे काय होतं, याच्यातले जे पोषक तत्व असतं ते संपूर्ण पाण्यात चाललं जातं, त्यामुळे आपली जी पालक असते अनहेल्दी ती तयार होते. म्हणून हलकीशीच आपल्याला हिला शिजून घ्यायची. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडेपर्यंत आपल्याला हिला शिजवायची. काय करायचं, लगेचच गॅस हा बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर गरम गरम असतानाच आपल्याला ह्या पाण्यातनं पालकही काढून घ्यायचं. ह्यामुळे काय होतं, पालकाचा छान कलर तसाच्या तसा तो टिकून राहतो. गरम पाण्यातनं काढून लगेचच आपल्याला काय करायचं आहे, गार पाण्यामध्ये हिला टाकून घ्यायचं आहे. तर गार पाण्यामध्ये मी आता हे पालकाला टाकून घेतले. पाण्यामधनं लगेचच काय करणार आहोत, आता काढून घ्यायचे. हलकीशी फक्त तिला गार करून घ्यायची. हलकीशी गार झाल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पालक आपण काढून घेऊया.
कच्च्या पालकाचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही आणि ह्या पद्धतीने आपण थोडी तिला शिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर यामध्ये अर्धा वाटी दही, जे दही अगदी फ्रेश वापरा. त्यानंतर मिक्सरला फिरून ह्या पद्धतीने प्युरी तयार करून घ्या. इकडे आपली प्युरी तयार झाली आणि इकडे लगेचच आपले जे हरभरे होते ते देखील परफेक्ट असं शिजून ते तयार झाले. तुम्ही बघा अगदी मऊसूत असे शिजले, अजिबात ओव्हर कुक वगैरे आपले हरभरे झालेले नाही आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे चणे शिजवून घ्यायचे. प्युरी तयार झाली आणि हरभरे देखील आपले शिजून तयार झाले. त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी इथे कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर लगेच यामध्ये आपलं नेहमीचं खाण्याचं तेल हे टाकून घ्या. तेलाचं प्रमाण आपण कमी जास्ती आवडीनुसार गरजेनुसार करून घेऊ शकतो. तेल हे अगदी छान कडकडीत तापून घ्या. जर तुम्हाला पालकच्या भाजीमध्ये मोहरी आवडत असेल तर ती देखील आपण घातली तरी काही हरकत नाही. इथे अर्धा चमचेभर जिरे मी छान फुलून घेतले, लय बारीक चिरून घेतलेली एक हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा हा आपण आता छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण यामध्ये परतून घेणार आहोत. तर कांद्याचं प्रमाण देखील आवडीनुसार गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. यापेक्षा देखील आपण कमी घातला तरी काही हरकत नाही. फक्त ह्या पद्धतीने एकसारखं चमच्याने चाळत मंद आचेवरती छान कांदा हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचं जेवढे परफेक्ट परतून होईल तेवढी छान चविष्ट आपली भाजी ही तयार होईल. लय बारीक ठेचून घेतलेला आलं आणि लसूण प्युरी, सॉरी आपण इथे आलं लसणाची पेस्ट देखील वापरली तरी काही हरकत नाही. तर आलं लसूण देखील छान तेलामध्ये आता आपलं परतून झालं आहे. लसूण आपला जो कांदा होता तो देखील छान परतून तयार झाला आहे. त्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आणि गरजेनुसार आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला पालक किती तिखट हवी आहे, भाजी किती तिखट हवी. पुन्हा आपण एक मिरची हिरवी मिरचीचा वापर केला आहे. लय अर्धा चमचे यामध्ये धने पावडर घालून या तेलामध्ये हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. तर मंद आचेवरती आपण छान मसाला हा परतून घेतला आहे. मसाला छान परतल्यानंतर जी आपण पालकची प्युरी केलेली होती ती यामध्ये टाकून घेऊया. अगदी थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घातलं आहे. तुम्हाला भाजीची किती ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण पाण्याचं यामध्ये प्रमाण वापरून घेऊ शकतो. जर तुम्हाला थोडीशी जर ग्रेव्ही जास्ती हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी वापरलं तरी काय हरकत नाही. तर याला व्यवस्थित मी मसाल्यांमध्ये एकजीव करून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, या पालकच्या ग्रेव्हीला अगदी थोडीशी आपल्याला उकळ येऊ द्यायची. त्यानंतरच शिजलेले यामध्ये लगेचच आपण जे चणे ते टाकून घेऊया. जर यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही जास्त आवडत असेल तर हे चण्यांचं देखील आपण यात पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर चणे शिजवताना आपण मीठ वापरलं आहे, म्हणून इथे जेव्हा आपण मिठाचा वापर करणार आहोत तर व्यवस्थित बेताचा वापर करा, जेणेकरून आपली भाजी खारसट होणार नाही. इथे चवीनुसार मीठ घातले, पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, मंद आचेवरती आपल्याला फक्त 3 ते 4 मिनटं छान आता याला शिजवून घ्यायचे. आपण पालक आधी देखील शिजवून घेतली, त्यानंतर चणे देखील आपले शिजलेले, म्हणून जास्त वेळ आपल्याला हिला शिजवून घेण्याची गरज नाही. फक्त दोघीही या वस्तूंमध्ये आपला मसाला छान झाला गेला पाहिजे, म्हणून मंद आचेवरती थोड्या वेळ या भाजीला शिजवून घ्या. तुम्ही बघू शकाल अगदी भरपूर असे पौष्टिक अशी आपली ही पालक आणि चण्याची भाजी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी छान अशी आपली भरपूर अशी परफेक्ट आपली भाजी ही तयार आहे.